नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचं आवडत्या युट्यूब चॅनल Risingstar parbhani वर व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक शेतकरी मित्राच्या आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अखेर अचानक आमच्या फार्मवरील कोंबड्यांची लहान पिल्लं पंख लोंबून या ठिकाणी मरत आहेत. हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा सवाल आहे की आमच्या फार्मवरील कोंबड्यांची लहान पिल्लं ही पंख लोंबवतात, पंख झुकवतात, त्यानंतर खाद्य कमी खातात, त्यानंतर पाणी कमी पितात व अवघ्या 2 ते 3 दिवसानंतर त्या ठिकाणी ही पिल्लं दगावतात. मग अशा परिस्थितीमध्ये काय पंख लोंबवणं हे कोणत्या रोगाचं लक्षण आहे काय? असेल तर या रोगाचं नाव काय, या रोगाची इतर लक्षणे कोणती आणि हा रोग येऊच नये म्हणून कोणती उपाययोजना करता येऊ शकते काय, आणि हा आजार आपल्या लक्षात आल्यानंतर असं कोणतं औषध आहे, असा कोणता उपचार आहे की ज्याचा वापर केल्यानंतर आपलं हे लहान पिल्लू या ठिकाणी होणार 100% तंदुरुस्त. या प्रश्नाचं अचूक उत्तर जाणून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. हा व्हिडिओ सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहत असताना जर आपल्या सर्वांना हा व्हिडिओ मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी व्हिडिओला शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर व्हिडिओची लिंक शेअर करा. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मी मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानलंय. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.
Subscribe करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांचा सर्वात महत्त्वाचा सवाल की अचानक आमच्या फार्मवरील कोंबड्यांच्या पिल्लांची पंख का लोंबतात, त्यामागची कारणं काय व हा कोणत्या रोगाकडे लक्ष घेण्यासारखा तर विषय नाही, हे कोणत्या रोगाचं लक्षण आहे, या रोगाचं नाव काय, हा रोग येऊच नये म्हणून काय करता येईल आणि हा रोग आला हे समजलं तर असा कोणता उपाय आहे की ज्याचा वापर केल्यानंतर या रोगाचं समूळ उच्चाटन आपण आपल्या फार्ममधून या ठिकाणी करू शकू. तर मित्रांनो, या प्रत्येक प्रश्नाचं मी तुम्हाला सविस्तर उत्तर देणार आहे की अखेर पिल्लांचे पंख का लोंबतात, त्यामागची कारणे काय व 100% उपचार काय आहे. पण तत्पूर्वी आपल्या सर्वांसाठी आनंदाची वार्ता घेऊन आलो आहे की Risingstar parbhani अंतर्गत आपण ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राम सुरू केली आहे. या चांद्यापासून बांध्यापर्यंतचा कोणताही माझा कुक्कुटपालक बांधव आता ट्रेनिंग विना वंचित राहणार नाही. कारण झाले काय मित्रांनो की आज या महाराष्ट्राच्या पावन मायभूमीमध्ये कित्येक बेरोजगार तरुण आहेत, तरुणी आहेत, दिव्यांग विकलांग व्यक्ती आहेत, वयस्कर मंडळीचे सदस्य आहेत की ज्यांच्याकडे रोजगार नाही. अशा परिस्थितीमध्ये मित्रांनो आपल्या सर्वांसमोर रोजगाराचं साधन पण निर्माण करून देणार आहे ही गावरान कोंबडी. पण या कुक्कुटपालनाच्या व्यवसायामध्ये जर लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर आपल्याला उत्पादनापासून विक्रीपर्यंत सपोर्ट पाहिजे. तर आपल्याला उत्पादनापासून विक्रीपर्यंत मदत मिळाली तरच या व्यवसायातून आपण या ठिकाणी लाखोंचा निव्वळ नफा कमावू शकतो आणि हीच मदत मित्रांनो आम्ही देणार. खाद्य खर्च कमी करण्यासाठी आमची मदत असणार. कोंबडी आणि जे पिल्लं आहेत त्यांच्यावर आजार येऊ नये म्हणून लसीकरण कधी आणि कसं करायचं याची माहिती दिली जाईल. ज्या मोठ्या कोंबड्या आणि पिल्लं यांच्यावर लसीकरण करून सुद्धा आजार आले तर तात्काळ कोणत्या पद्धतीचा औषधोपचार करायचा याची माहिती दिली जाईल. सोबतच हॅचरीमधून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन कसं काढायचं, या पिल्लांची ब्रूडिंग कशी करायची, संगोपन कसं करायचं याची माहिती दिली जाईल. आणि सोबतच मित्रांनो आपल्याकडे तयार होणारी कोंबडी, कोंबडा, पिल्ले आणि अंडी यांच्या मार्केटिंगसाठी मदत देखील केली जाईल. म्हणजे टॉप टू बॉटम उत्पादनापासून विक्रीपर्यंत आपल्या सर्वांना सगळं सहकार्य केलं जाणार आहे.
याच्यामध्ये मित्रांनो दर रविवारी संध्याकाळी 7 वाजता ऑनलाईन ट्रेनिंग असते. या ट्रेनिंगमध्ये मी स्वतः पहिले लेक्चर घेतो, मग वेदर बुलेटिन असते आणि त्यानंतर प्रश्न उत्तर असतात. इतर दिवशी अडचणीचं निराकरण करण्यासाठी लखन सरांचा क्रमांक 8421826262 वर आपण संपर्क साधू शकतात. म्हणजे आमचा उद्देश आहे की तुमच्या मनात एकही शंका ठेवायची नाही. शंका नसेल त्या व्यवसायात लाखोंचा निव्वळ नफा कमावण्यापासून कुणीही वंचित करू शकत नाही. मग या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये कसं सामील व्हायचं, तर यासाठी तुम्हाला संपर्क करायचा आहे 8421826262 वर. लखन सर फोन उचलतील, त्यांना सांगा उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचे. मग लखन सर तुम्हाला काय म्हणतील, तुम्ही व्हॉट्सअप नंबर 8421826262 वर तुमचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड पाठवून द्या. त्यानंतर लखन सर आपणास माझा फोनपे गुगल पे नंबर 8265088460 8265088460 पाठवतील. हा क्रमांक आपणास मिळाला की तुम्ही 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचा. एवढं केल्यानंतर तात्काळ तुमचं या ठिकाणी ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये रजिस्ट्रेशन होऊन जाईल. अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती एकदा रजिस्ट्रेशन झालं मित्रांनो की त्यानंतर फक्त 500 रुपये मासिक शुल्क की ज्याच्यामध्ये उत्पादनापासून विक्रीपर्यंत मार्गदर्शन प्राप्त करून या व्यवसायातून आपण 100% कमावू शकतात लाखोंचा निव्वळ नफा. तर नशीब पालटणारी संकल्पना आहे मित्रांनो, अशी संकल्पना वारंवार मिळत नाही, अशी संधी वारंवार मिळत नाही. म्हणून आजच Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन होऊन कमवा लाखोंचा निव्वळ नफा. तर मित्रांनो ही झाली नशीब पालटणारी संकल्पना. आता मुख्य विषय, मुख्य प्रश्न कोणता होता की आपली जी कोंबड्यांची लहान लहान पिल्लं आहेत, काय झालंय की ते अचानक आपण बघितलं तर कधी 15 दिवसाची पिल्लं, कधी महिन्याची पिल्लं, कधी 1.5, 2, 2.5, 3 महिन्याची पिल्लं. तर ही पिल्लं काय होतात मित्रांनो, पंख लोंबवल्यासारखी वाटतात, खाद्य खात नाहीत, पाणी पित नाहीत आणि अचानक दगावतात. मग असं का होतंय? लक्षात घ्या मित्रांनो, असं का होतंय यामागचं कारण म्हणजे त्यांच्यावरती बॅक्टेरियल प्लस व्हायरल इन्फेक्शन आहे. मग हा आजार आहे का? Yes, this is the disease, हा आजार आहे. आता हा आजार कोणता पहिले बघू, मग हा आजार येऊ नये म्हणून काय करायचं आणि आल्यानंतर काय करायचं तेही बघूयात. तर मित्रांनो हा आहे देवी आजार प्लस त्या ठिकाणी असणारा बॅक्टेरियल इन्फेक्शन म्हणजे जीवाणूजन्य आजार, या दोन्हीचं इन्फेक्शन आहे. याच्यामध्ये काय होतं, पिल्लू आतून त्या ठिकाणी कमकुवत होते. लागण झाल्यानंतर जवळपास 5 ते 7 दिवसानंतर पिल्लू जे असते त्या ठिकाणी कमकुवत होत असते. आता हे जे पिल्लू आहे ते कमकुवत झालं समजा, तर कमकुवत हे पिल्लू झाल्यानंतर काय होते की ते हळूहळू पंख लोंबवते. पंख लोंबवल्यानंतर समजून घ्या की 50 ते 70% हा आजार गेलेला आहे. याच्यामध्ये पिल्लाला थंडी ताप आल्यासारखी वाटते, म्हणजे येतच असते 100%, आणि पिल्लू आतून सुद्धा कमजोर होते, कारण त्याच्यावरती दुहेरी इन्फेक्शन, एक बॅक्टेरियल आहे आणि व्हायरल इन्फेक्शन आहे. आणि त्यानंतर आपण जर योग्य वेळी इलाज नाही केला तर पिल्लू एक्सपायर होत असते.
आता असे रोगाची इतर लक्षणं कोणती येतं, तर या रोगाच्या इतर लक्षणांचा विचार केला तर पहिलं लक्षण पंख लोंबवणे जरी असलं तर दुसऱ्या ठिकाणी आपण त्या पिल्लाला थोडा जरी स्पर्श केला तर त्या पिल्लाला थरथर तो कापत असेल तर समजून घ्या त्याला या रोगाची बाधा झालेली आहे. मग या रोगाची बाधा झालेली आहे हे लक्षात आलं, कारण दुसरे लक्षण काय बाबा, खाद्य कमी खाणं, पाणी कमी पिणं, डोळे बंद करणं, एका ठिकाणी स्तब्ध उभं राहणं. मग ही लक्षणे तुम्हाला दिसली की अशा पिल्लांवरती आपल्याला काय करायचे. आणि या पिल्लांचं एक वैशिष्ट्य की या पिल्लांचं मांस कमी कमी होत गेल्यासारखं वाटते, वजन घटल्यासारखं वाटत असते. तर मग अशा पिल्लाला स्वस्थ करायचं म्हणल्यावर आपल्याला काय करावं लागेल मित्रांनो, तंदुरुस्त करण्यासाठी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट की पहिल्यांदा रोगाचं निदान झाल्यानंतर तात्काळ तुम्हाला काय करायचं, या पिल्लांमध्ये शक्ती प्रदान करणं गरजेचं आहे. यासाठी आपल्याला काय करायचं मित्रांनो, जे आपल्याकडे ग्लुकोज पावडर असेल फार्मवर ठीक आहे, नसेल तर खरेदी करून आणा, फार स्वस्त मिळते. ग्लुकोज पावडर आणायचं, एका लिटरमध्ये 4 ते 5 ग्राम टाकायचं आणि या किंवा सर्व पिल्लांना पाजलं तरी काही प्रॉब्लेम नाही. यामुळे सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय होईल की त्या पिल्लांमध्ये शक्ती निर्माण होईल, म्हणजे ATP मध्ये आपण जी ऊर्जा म्हणतो ती निर्माण होईल. एकदा शक्ती निर्माण झाली की आजाराविरुद्ध लढण्यासाठीची ही शक्ती त्या ठिकाणी आजाराला कमी करण्यात कामाला येते. आणि त्यानंतर काय करायचं, तात्काळ मित्रांनो जास्त हेडॅकचं काम करायचं नाही. पहिल्या स्टेजला तापीची जी गोळी असते ना, आपण पॅरासिटामॉल म्हणतो, ती आणायची. ही तापीची गोळी आणल्यानंतर या गोळीचा अर्धा तुकडा घ्यायचा, वाटीमध्ये पाणी वाटीभर घ्यायचं, त्यात ही अर्धी गोळी मिसळायची. पूर्ण ती गोळी विरघळल्यानंतर ज्या ज्या पिल्लांचे पंख थोडे लोंबल्यासारखे वाटतात, पिल्लं अशक्त वाटतात, त्या पिल्लांना या ठिकाणी आपण 3 ते 4 ml पर्यंत हे डोसेस पाजायचे आहेत. पिल्लं तर ठीक आहे, कारण हे पित नाहीत सरासरी, कारण कडू असते ना त्यामुळे. म्हणून आपल्याला काय करायचं, इंजेक्शन रूपाने त्यांना पाजायचं आहे सिरिंजच्या माध्यमातून. आता हे केलं, असे 2-2 तासाच्या फरकानं तुम्ही तापीच्या गोळीचे 2 डोस द्यायचे आणि त्यानंतर 2 डोस द्यायचे ग्लुकोजचे. असं सातत्यानं 2 ते 3 दिवस केलं तर मी सांगतो त्या पक्ष्यांना रिकवर व्हायला वेळ लागत नाही. आणि असा प्रॉब्लेम कुठं आढळून येतो, हा प्रॉब्लेम जास्त जिथं तळं धरणं वगैरे आहेत ना, म्हणजे थंड प्रदेश जो आहे त्या ठिकाणी ही समस्या जास्त उद्भवते. त्यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट की बाबा चला आपण पॅरासिटामॉलची गोळी दिली तरी देखील आपल्या पिल्लांना काही व्यवस्थित वाटत नाही, त्यावेळेस काय करायचं, तर त्यावेळेस लक्षात घ्या आपण नेक्स्ट स्टेजला काय करायचं, बरं वाटलं तरी पण आणि बरं वाटलं नाही तरी पण आपण त्या ठिकाणी गंबोरोचं वॅक्सिनेशन करून घ्यायचं, कारण देवी रोगाची लागण या पक्ष्यांना या पिल्लांना झालेली आहे. गंबोरो कसं द्यायचे माहिती आहे, डबल सांगतो, 100 पक्ष्यांचं जर गंबोरोचं वॅक्सिन आणलं तर 2 लिटर पाणी घ्या, त्याच्यामध्ये अर्धा किलो बर्फ टाका, 50 ml थंड दूध टाका आणि पिल्लांना सकाळी 7 ते 10च्या दरम्यान पाजून टाका. आता एवढं करून सुद्धा पक्षाचा आजार रोखण्यात अपयश आलं तर त्या परिस्थितीमध्ये मग काय करायचं, शेवटचा उपाय म्हणून फाऊल फॉक्सचं इंजेक्शन तुम्ही वापरू शकता. फक्त एवढंच आहे की एका महिन्याच्या वरच्या पक्ष्यांनाच वापरा, कारण त्याच्या खालचा पक्षी ऑलरेडी लहान असतो आणि तो कमकुवत असतो, म्हणून त्याला हा हेवी डोस डायजेस्ट होईल नाही होईल माहीत नाही म्हणून.
तर यानुसार पहिल्या स्टेजला ग्लुकोज पावडर, नेक्स्ट स्टेजला पॅरासिटामॉल आणि या दोघांची जोडी 2-2 तासाच्या फरकानं. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे मित्रांनो, त्या ठिकाणी आपण जो उपाय म्हणलं तर गंबोरोचं लसीकरण, चौथा उपाय फाउलपॉक्स इंजेक्शन. म्हणजे स्टेप बाय स्टेप कसा रोग आहे त्या पद्धतीनं उपाय करायचा आहे. आता हे झालं मित्रांनो उपाययोजना काय करायची. आता आपल्या फार्मवरती रोग येऊच नाही म्हणून काय करायचं, साधारणतः हा बॅक्टेरियल इन्फेक्शन पसरणारा जो रोग आहे तो त्या ठिकाणी अस्वच्छतेमुळे पसरतो, म्हणून आपला जो फार्म आहे याला त्या ठिकाणी स्वच्छ ठेवा. ज्यावेळेस पाऊस नाही त्यावेळेस पडदे ओपन ठेवा, हवा खेळती राहू द्या. त्यानंतर तूस जेवढी कोरडी राहील तेवढी कोरडी ठेवा आणि जर तूस फारच ओली झाली असेल तर त्या ठिकाणी आपण त्या तुशीला बदलून टाका, नाहीतर त्यात नवीन तूस कमीत कमी मिसळा. वारंवार कोंबड्यांचं आणि पिल्लांचं लसीकरण होतंय का याची काळजी घ्या, तसदी घ्या, कारण हा महत्त्वाचा फॅक्टर आहे. शिवाय आपण जर हवा खेळती नाही ठेवली तर अमोनिया गॅस मोठ्या प्रमाणात निर्माण होऊन आपल्या पक्ष्यांना अशा पद्धतीच्या अडचणी निर्माण करू शकतो. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट की यासोबत दर 2 महिन्यातून एकदा आपण गंबोराचं वॅक्सिनेशन करत राहिलो आणि 4 महिन्यातून एकदा R2B स्ट्रेटन इंट्रामास इंजेक्शन ऋतू बदलताना दिलं तर सामान्यतः हे आजार आपल्याला आढळून येत नाहीत. पण लक्षात घ्या, महत्त्वाची गोष्ट की लहान पिल्लांना आपण R2B स्ट्रेटन इंट्रामास इंजेक्शन काही देऊ शकत नाहीत. तर मित्रांनो, ही होती समस्या की बाबा कोणी म्हणते की आमच्या पिल्लांचे पंख लोंबतायत, तर का लोंबतायत मी समजावून सांगितलं आणि त्या ठिकाणी हा आजार काय आहे हे समजावून सांगितलं. आजार येऊ नये म्हणून काय करायचं, आल्यानंतर काय करायचं, पुरेपूर परिपूर्ण माहिती देण्याचा एक प्रामाणिक प्रयत्न या ठिकाणी केला आहे. आणि अशाच पद्धतीनं मी आणि आमची टीम Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममार्फत आपल्या प्रत्येक अडचणीचं सोल्युशन करतो. त्यामुळं माझा सामान्य कुक्कुटपालक बांधव जो की माझ्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये आहे तो आज माझ्या संपर्कात येऊन माझ्या मार्गदर्शनासह व आमच्या टीमच्या मार्गदर्शनासह आरामशीर पद्धतीनं आज लाखोंचा निव्वळ नफा कमावत आहे. जर आपल्यालाही या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा असेल तर आजच Risingstar parbhaniच्या नशीब पालटणाऱ्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये प्रवेश घ्या. प्रवेश मर्यादित आहे. जर प्रवेश घ्यायचा असेल तर तात्काळ संपर्क साधा 8421826262 वर. इथं संपर्क साधल्यानंतर लखन सर फोन उचलतील. फोन उचलल्यावर त्यांना सांगा उदय सरांच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये सामील व्हायचं आहे. मग लखन सर तुम्हाला व्हॉट्सअप नंबर 8421826262 वर तुमचं नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड पाठवायला सांगतील. एवढी माहिती पाठवल्यानंतर लखन सर माझा फोनपे गुगल पे नंबर 8265088460 8265088460 तुम्हाला पाठवतील. त्यावर 500 रुपये पाठवून स्क्रीनशॉट पाठवायचा आहे.
यानंतर तुमचं रजिस्ट्रेशन Risingstar parbhaniच्या ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्राममध्ये होईल व त्यानंतर आमच्या मार्गदर्शनासह आपल्याला या व्यवसायातून लाखोंचा निव्वळ नफा कमवण्यापासून कुणीही वंचित करू शकणार नाही. याबरोबरच मित्रांनो, बहुतांश जण असे आहेत की ज्यांना मार्केटिंगची चिंता वाटते, तर आपली मार्केटिंगची चिंता दूर करण्यासाठी आम्ही या चांद्यापासून बांध्यापर्यंत असणाऱ्या 36 जिल्ह्यांचे 36 मार्केटिंग व्हॉट्सअप ग्रुप तयार केले आहेत. या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये आपण मोफत सामील होऊ शकतात. सामील होण्यासाठी आपण व्हॉट्सअप नंबर 8421826262 वर आपलं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड अथवा आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवा. तुम्हाला तुमच्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये तात्काळ सामील करून घेता येईल. तर मित्रांनो, हा होता या ठिकाणी महत्त्वाचा व्हिडिओ की लहान पिल्लांची पंख का लोंबतात, लोंबण्यामागचे कारणं काय व त्यावरील 100% परफेक्ट उपाय काय व हा रोग येऊच नये म्हणून आपण काय करू शकतो. तर आपल्याही मनातील समस्या दूर झाली असेल असं मला वाटते. तरी देखील कुक्कुटपालनाबद्दल काही समस्या असेल तर कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. आवडला असेल हा व्हिडिओ तात्काळ लाईक करा. सामान्य कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी नक्की शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून या व्हिडिओची लिंक जरूर शेअर करा. राहिलं असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो. मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य या ठिकाणी मानत असाल तर जरूर चॅनलला या ठिकाणी सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हायच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटीला घंटील टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल Risingstar parbhaniवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा मनापासून खूप खूप आभार.